Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा शुभारंभ मी वचनपूर्ती सोहळा म्हणेन. या वचनपूर्ती सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, उपसभापती नीलमताई गोरे, चंद्रकांतदादा पाटील, स्वप्नील कुसाळे, खासदार श्रीरंग बारणे, मेधाताई कुलकर्णी, सुनीलजी तटकरे, रुपालीताई चाकणकर आणि खूप आमदार आहेत. त्यामुळे मी आपले सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, सीओ सर्व आणि महिला बाल विकास सचिव अनुप कुमार यादव भेटून आलो. दोन तीन मोठे हँगर, त्याच्यामध्ये हजारो आमच्या लाडक्या बहिणी बसल्या आणि सगळीकडे हा कार्यक्रम संपूर्णपणे हा लाईव्ह दिसतोय आणि महाराष्ट्रात देखील लाईव्ह दिसतोय. मी आमची लाडकी बहीण मंत्री आदितीताई तटकरे हिचं अभिनंदन करतो, त्यांचे अभिनंदन करतो, कारण ही योजना मी सांगितलं होतं कॅबिनेटमध्ये की आपल्याला रक्षाबंधनच्या अगोदर हे पैसे पोचले पाहिजे आणि मग हे पैसे पोचायला खातं चालतंय की नाही, खातं ऑपरेट होतंय की नाही बघायला काही लोक म्हणाले एक रुपया टाकूया. मला एक रुपया टाकला तर विरोधी पक्ष म्हणे बघा तीन हजार रुपये द्यायचं म्हणाले एक रुपया टाकला. चौदा तारखेपासून जिथं जिथं कार्यक्रमाला जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी मोबाईलमध्ये दाखवतात मेसेज, आमच्या खात्यात पैसे आले, आमच्या खात्यात पैसे आले. आणि राखी बांधायचा कार्यक्रम तेव्हापासून चालू झाला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि खरं म्हणजे आज खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे.
करत असताना स्मार्ट कार्डचं वितरण प्रातिनिधिक स्वरूपात या सगळ्या भगिनींना भावांच्या हस्ते केलं जात आहे. त्यांना स्मार्ट कार्ड ओवाळणी स्वरूपात दिलं जात आहे. स्मार्ट कार्ड आणि विशेष पैसे दोन्ही प्रदान होत स्वरूपात लाडक्या बहिणींना दिले जातात.
त्या स्मार्ट कार्डमध्ये युनिक कोड आहे आणि त्या युनिक कोडद्वारे महिलांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या योजना सरकार सांगणार आहे त्या सगळ्याची माहिती सर्व महिलांना मिळू शकणार आहे.
आणि यानंतर मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री या योजनेचा, अर्थात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रातिनिधिक शुभारंभ करावा. एका अनोख्या पद्धतीनं हा सोहळा इथे संपन्न होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, आपण आपापल्या जागांवरूनच उठलं जाईल आणि हा शुभारंभ होत असताना आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करून एका अनोख्या स्वरूपात आणि करून करण्याचा प्रयत्न करूया. माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री सभामंडपाच्या मध्यभागी जाऊन मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर अदिती तटकरे आणि केंद्रीय मंत्री भूपेंद्र साहेब सुद्धा त्याच्याबरोबर आहेत. सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होतोय. सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करून अनोखी रोषणाई करून या ठिकाणी या शुभारंभामध्ये.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरणाचं जे अभियान आहे ते त्यामध्ये आपण पाहिलं असेल की राखी पौर्णिमेच्या आज हा पूर्ती सोहळा ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडला. आणि जवळपास आपल्या ज्या बहिणींना जे वचन दिलं होतं की सतरा तारखेपर्यंत आपण त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू आणि भाऊबीजची भेट देऊ, त्याच पद्धतीनं आज जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये सव्वा चार लाख बहिणींच्या अकाउंट्सवर आता या ठिकाणी पैसे आलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं की या योजनेच्या बाबतीमध्ये इतर लोकांनी बराच घोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि मला आता असं म्हणावं लागेल की भाव असेल तर तिथे चांगल्या यशस्वी योजना यशस्वी होतात, आणि केवळ आव असेल आणून कामं होत नाही.
हो.
त्याच्यामुळे चांगला भाव असला तर या ठिकाणी चांगल्या योजना यशस्वी होतात, याचं हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. तीन महिने नंतर पुन्हा तीन पगार पुन्हा टाकण्याचं सुद्धा आज आपण भाषणामध्ये माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल. त्यामुळे राज्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये एक उत्कृष्ट काम या ठिकाणी झालं, त्याची एक फलश्रुती म्हणून जवळपास सव्वा चार लाख महिलांच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे गेलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं योजना पूर्ती सोहळ्याला बऱ्याच माझ्या माय बहिणी सुद्धा आज या कार्यक्रमाला जळगावमध्ये होत्या. तसंच महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर लाखो बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि त्यांनी हा सोहळा पाहिलेला आहे. आणि ज्या बहिणींचे अजून काही पैसे यायचे आहेत ते पैसे सुद्धा येणार आहे. ज्यांचे फॉर्म्स भरायचे राहिलेले आहेत त्यांना सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये पैसे त्यांच्या अकाउंटवर पडतील एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी सरकारने दिली.